जरांगे पाटील आज मुंबईच्या देशात निघालेत परंतु मध्यंतरी आपल्या काही माध्यमातून अशा बातम्या आल्या की सरकार त्यांच्याशी बोलण्यास नकार देत आहे किंवा त्यांना बोलू भेटू इच्छित नाही बोलू इच्छित नाही त्याबद्दल सर्वप्रथम मी तुम्हाला खुलासा करतो की सरकारने कुठेही भेटायला विरोध केलेला नाही किंवा सरकार भेटणार नाही अशातला भाग नाही हे सरकार जनतेचं आहे कोणत्याही संघटना राजकीय संघटना असेल सामाजिक संघटना असेल त्यांच्या शिष्टमंडळाला भेटणं हे आमचं कर्तव्य आम्ही समजतो म्हणून काही लोक हा असा विरोधाभास दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की सरकारचं आणि आंदोलकांचं आता बिनसलंय आता कोणबी कोणी पण आप पीछे नाही हटेंगे अशा भूमिकेत सरकार किंवा आंदोलक आहेत असं सम गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत एक भूमिका आमच्या सरकारची तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की जेव्हापासून एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासून हे जे आंदोलन गेल्या चाळीस वर्षापासून चालू होतं त्याला एक त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे मुख्यमंत्री साहेब करतायत हे अख्ख्या उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्याच माध्यमातून त्यांनी मग ह्या नोंदी असतील हा मागासवर्ग आयोग असेल आणखीन एक समिती शिंदे समिती जे जजची आहे ती समिती असेल या सर्व माध्यमातून आणि विशेषतः जो आपला तलाट्यापासून तर डिव्हिजनल पर्यंत असलेल्या सर्व अधिकाऱ्याला या कामामध्ये गुंतवल्याचं आपण पाहिलेलं आहे मग तेलंगणामध्ये जाऊन नोंदी काढायची असेल का हैदराबादमध्ये जाऊन काढायच्या असेल या सगळ्या ज्या बाबी आहेत या पॉझिटिव्ह दिशेने हे सरकार चाललेलं आहे कुठेही याला थांबवण्याचा प्रयत्न करत नाही मागच्या ज्या काही सरकार होते चाळीस वर्षापासून चालत आलेले आंदोलनं काही लोकांनी जातीचा आधार घेऊन स्वतःचं राजकारण करायचा प्रयत्न केला जाती जातीमध्ये भांडण कसे लागतील आणि त्याचा बेनिफिट आम्हाला कसा मिळेल हा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि म्हणून आजचे जे आहे काही लोक याच्यावर चर्चा सुद्धा करतायत याच्यावर चर्चा सुद्धा चालू आहे की जरांगे पाटलांना या गोष्टीचं विशेष मला दुःख या गोष्टीचं होतं की त्यांनी जाणून बुजून या आंदोलनाला कसे वेगळे दिशा देता येईल असा प्रयत्न केला आहे संजय राऊत सारख्या बडबोल्यानी पाटील हे प्याद आहे म्हणजे याचा अर्थ संजय राऊतने जरंग पाटल्याला दिलेली ती एक शिवी झाली मी समजतो म्हणून त्याचा थोबाड फोडलं पाहिजे ही आमची भूमिका आहे शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी गेल्या त्यांच्या सरकारमध्ये त्यांच्या काळामध्ये कुठेही एक पाऊल सुद्धा या आंदोलनाचा पुढे टाकलं नाही उलट उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये हे दिलेलं आरक्षण कसं रद्द होईल याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याच्यात ते, ते सक्सेस झालेलं आहे जनक त्या काही द्यायचं नाही म्हणून त्यांनी हे आवय उठवलेले आहे आता सुद्धा आताही दुपारी तीन वाजता शिंदेसाहेबाची विसी आहे अनेक गोष्टीचा ते रोज त्याचा डेली फॉलोअप घेत आहेत एक गोष्ट मुद्दाम नमूद करावशी वाटते की जरंगे पाटलांना सरकारचे मुख्यमंत्र्यापासून अनेक मंत्री मग उदय सामंत असतील ते भुमरे असतील ते आणखीन महाजन असतील अनेक मंत्री भेटलेले आहेत अनेक आमदार भेटतात आणि त्यांना सरकारची भूमिका समजून सांगतात हा डेली टचचा जो प्रोग्राम आहे तो आमचा आहेच आहे चा परंतु त्यांच्यावर फोनवर अनेक वेळाला मुख्यमंत्री साहेबांनी संवाद साधला आहे आम्ही पडद्याच्या मागून काही बोलत नाही आम्ही सुद्धा ओपनली सर्व गोष्टी मांडतोय माझी ज्या मा, तुमच्या माध्यमातून विनंती आहे सरकार हे आता एकदम टोकाच्या स्टेजला आलेलं आहे शेवटच्या स्टेजला आलेलं आहे आणि आरक्षण देण्यासंदर्भामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जे काही अधिवेशन सुरू होणार आहे त्याच्यामध्ये या आरक्षणाची घोषणा केली जाणार आहे काही लोक आणखी त्याच्यातही गैरसमज पसरवण्याचा पा, प्रयत्न करत आहेत ते असं म्हणतायत की फेब्रुवारीमध्ये हे जाणून बुजून हे असं साठी म्हणतायत की आचारसंहिता लागेल मग हे आरक्षणाचा मुद्दा पुढे जाईल की काय ही शंका काही लोकांच्या मनात आहे कृपया अशी कोणतीही शंका बाळगण्याचं कोणतंही कारण नाही मग एवढं सर्व जर पॉझिटिव्ह असताना संवाद सुरू असताना आता आपण जे काही जारांगी पाटील जे जा आंदोलन करतायत त्यांना आमचा विरोध नाही लोकशाही मार्गाने ते काढलेलं आंदोलन आहे परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपला वापर कोणी करत आहे का ह्याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आपल्या आंदोलनाचा इतर राजकीय लोक काही फायदा घेत आहेत का राजकारणासाठी जर आपल्या समाजाचा किंवा कुणाचा वापर होत असेल तर ते, ते गैर आहे असं माझं स्पष्ट मत आहे त्या आंदोलनामध्ये एवढी सकारात्मक भूमिका असताना जे बांधव आहेत जे आपले बांधव आहेत मग ते लहान मुलं असतील महिला असतील वयोवृद्ध असतील यांना हा प्रवास जो करायचा आहे त्यामध्ये त्यांना काही त्रास होणं होऊ नये ही सरकारची इच्छा आहे आजारही असू शकतात कुणाला काही त्रास होऊ शकतो हे आपण रिस्क का घ्यायची हा माझा सवाल आहे म्हणून तुमच्या आंदोलनाला सकारात्मक सरकार पाहते आजही त्यांना वाटत असेल की सरकारची त्यांची बोलणी व्हावी निश्चित सरकारचे दरवाजे उघड आहेत चोवीस तास उघड आहेत जेव्हा म्हणेल तेव्हा सरकार बोलणी करायला सर्वांसमोर पडदेआड नव्हे ते तयार आहे आपण यावं बोलणी करावे परंतु आपल्या या आंदोलनामुळे इतरांना त्रास होऊ नये याची आपण सुद्धा काळजी घेतली पाहिजे आपण सुद्धा या समाजाचे घटक आहोत हे घटक असताना

एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी आरक्षण देणार आहे ही घोषणा जेव्हा केली त्या टायमाला काही लोकांना हा त्रास झालेला आहे मग राजकारणामध्ये शिंदे साहेबांनी जर आरक्षण दिलं तर काय होईल याचा परिणाम आपल्या राजकारणावर कसा होईल हे काही लोकांच्या मनामध्ये बसलेली भीती आहे म्हणून ह्या भीतीपोटी हे लोक शिंदे ला कसं अडचणत आणता येईल त्यांना कसं मुख्यमंत्रीपद मुख्यमंत्री असताना या समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये संघर्ष कसा पेटवता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे म्हणून ओबीसी समाज असेल मराठा समाज असेल इतर समाज असतील या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची ज्या मुख्यमंत्री साहेबांनी भूमिका घेतलेली आहे त्यांना हा पोटशूळ इतर विरोधी पक्षाच्या पोटात आहे आणि आपल्या राजकारणाला आता शिंदेसाहेब हे शह देत आहेत ही एक भीती त्यांच्या मनात निर्माण झाल्यामुळं

घाकपातही विरोधी पक्षाच्या लोकांकडून व्हायची निश्चित शक्यता आहे म्हणूनच आम्ही दरवेळेला त्या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहतोय आणि संवाद हा असला पाहिजे संवादाशिवाय प्रश्न सुटत नसतो हे तेवढंच सत्य आहे म्हणून संवाद कुठेही थांबलेला नाही आणि कोणीही टोकाची भूमिका घेतली नाही आणि जरांगी पाटलांनी सुद्धा ती घेऊ नये अशी विनंती त्यांना आहे वाटाघाटी असं रस्त्यात बोलणी सरकारनं हे असं नसतं चालत त्यांचे कोणते प्रतिनिधी असतील त्यांना जे काही योग्य वाटत असेल मंत्रालयात बसतील सह्याद्री आपल्या जे शासकीय निवासस्थान आहेत तिथं बैठक तिथं करता येईल कुठेही बैठक ज्या शासकीय निवासस्थाना असेल किंवा आणखी कोणताही एखादा भाग जो असेल त्या ठिकाणी असलेल्या लोकांबरोबर त्यांच्या प्रतिनिधीबरोबर सरकार बोलायला तर ता निश्चित तयार आहे त्यामध्ये कुठेही त्यांच्याकडून ना नाही मी पहिल्यांदा एकदा क्लिअर केलेलं आहे की मुख्यमंत्री कोणत्याही समाजाचा घटक असो त्याला न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत पहिल्यापासून भूमिका अशी आहे की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावू देता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे भूमिका स्पष्ट आहे मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच आहे ही भूमिका स्पष्ट आहे म्हणून आता या आंदोलनामध्ये वेगळं वळण लावायचा काही लोक प्रयत्न करत आहेत म्हणून मी सर्वांना विनंती यासाठीच करतोय की या आंदोलनामध्ये काही माथेगेरू लोक असतात काही लोक काही मुद्दा म्हणून काड्या कार्याचा प्रयत्न करतात काही आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न करतात यांच्यापासून आपल्याला सावध राहिलं पाहिजे आणि हे जे चांगलं काम सर्वजण मिळून करतायत त्याला कुठेही गालबोट लागता कामाने ही आमची भूमिका आहे त्यांनी कदाचित मुंबईमध्ये मुख्यमंत्री साहेब जे ज्याला गल्लोगल्ली फिरणं म्हणतात अशा पद्धतीने मुख्यमंत्री साहेब स्वतः गेलेले आहेत सर्व यंत्रणा ती काम करते आहेत परंतु यांनी कदाचित त्यांच्याकडे पाहिलं नसेल यांना इथलचं प्रदूषणाबद्दलचं घेणं देणं आहे की लंडनला जायचं हे एकदा आम्ही ठरवावं हो। हे लंडन नाही आहे ही मुंबई आहे आणि ही मुंबईची जबाबदारी आमच्यावर हो आहे म्हणून सरकार आपल्या पद्धतीने योग्य तो त्याच्यावर कारवाई त्यांची आणि त्यांच्याबद्दलची उपाययोजना हे करतायत त्यांचा मेळावा चांगली गोष्ट आहे परंतु काळाराम मंदिराचा इतिहास असा आहे की राम जेव्हा वनवासाला गेले होते त्या टायमाला काळाराम मंदिरामध्ये ते थांबले होते म्हणजे तिथे थांबलेले आहेत वनवासाला जाताना कदाचित हे सुद्धा आता मुंबईकडून वनवासाला जाण्याच्या मार्ग करत कर असतील म्हणून ते नाशिकला थांबून तो मेळावा घेऊन जनतेला आता टाटा बाय बाय करण्याची त्यांची मानसिकता झाली असावी म्हणून तिथे तो मेळावा घेतात थांबले कोणी अहो तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे लोकांना एवढं सतवलेलं आहे जे तुम्ही अनगिनत दौलत जाधे जे जा झालेत ते सर्वसामान्यांच्या पैशावर डल्ला मारून झालेले आहेत आणि त्याची चौकशी होत असेल तर त्यात काही गैर नाहीये साठ वर्ष सत्ता कोणाची होती देशामध्ये असेल की इकडे असेल साठ वर्ष सत्ता कोण भोगत आणि मग ह्या सत्तेपासून ज्यांना माझं आलेला आहे त्या माझा आता कंट्रोल करायचं काम काही एजन्सी करत असतील तर त्यांची झालेली ही पोटदुखी त्याच्यामुळे निर्माण झालेली आणि म्हणून जो दोषी असेल तो जेलमध्ये जाईल हे आता ठरलेलं गणित आहे मोदी आहे ना खाऊ ना खाणे देऊंगा सोळा ने चाने चाने प्रत्येक भागातून काही शिवसैनिक असेल हिंदू बांधव असेल तो कोणत्याही जाती धर्माचा असेल कोणत्याही पक्षाचा असेल हा अयोध्येकडे जायच्या मनस्थितीत आहे परंतु मोदी साहेबांनी स्वतः आवाहन केलेलं आहे की जास्त प्रमाणात येऊ देऊ नका बावीस तारखेला जग म्हणजे देशातूनच नाही तर जगातून लोक जाणार आहेत आणि तिथलची जी व्यवस्था आहे ती ढासळायला नको मंदिर हे उभं आहे ज्यांना निमंत्रित केलं त्यांनी तर यावंच यावं परंतु जास्त गर्दी करू नये हे त्यांचं आव्हान असल्यामुळं भाजप असेल शिवसेना असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असेल यांनी त्या त्या मतदारसंघामध्ये प्रचंड असे कार्यक्रम आहेत कोणताही महाराष्ट्रातला एकही मतदारसंघ असा नाही ज्या ठिकाणी या राम मंदिराच्या दिवसाचे जल्लोषाचे कार्यक्रम होत आहेत ने ने नंतर, नंतर जाणारच आता हे राम मंदिर हे पाचशे वर्षा नंतर साकार झालेलं स्वप्न आहे ते ते पाहण्यासाठी प्रत्येक भारतीय हा राम मंदिरच्या दर्शनाला जाणार आहेत आणि आम्ही हे सुद्धा काही लोकांना घेऊन जाणार आहोत चांगलंय रामाचं दर्शन घ्यावं ते देवाला मानत नाहीत परंतु ते रामाचं दर्शन घ्यायला जात आहेत हीच एक मोठी बातमी आहे म्हणून त्यांनी कोणी बांधलं कोणी काय केलं यापेक्षा रामाने त्यांना सुबुद्धी दिली हे काही कमी नाहीये पण करते

देखिए सरकार की पहले से भूमिका रह चुकी है कि मराठा समाज को जो कुंबी का आरक्षण देने की जो भूमिका रखी है वो एक नाथ सिन्दे साहब ने जिस दिन से मुख्यमंत्री पद की शपथ ली उस दिन से उनकी कोशिश रहे और जाहिर दसरे के दिन उन्होंने जाहिर छत्रपति शिवाजी महाराज को अभिवादन करके कसम लेके बोला है कि मैं आरक्षण दूंगा और उसी तरीके से सभी एक्टिविटीज अगर आप देखेंगे तो उस तरीके से चल रही है कुंभियों का सर्टिफिकेट देना उनकी नोंद निकालना और जो जो कमीशन है सिंधे कमीशन है उनको उनको बिठाना स्वर्गीय आयोग को पुनर्गठन करना ये सब प्रक्रिया शुरू हो गई पिछले 40 सालों से मराठा समाज को भी अनदेखा किया जाता था उन्होंने आंदोलन किए उनका आंदोलन का फायदा राजकीय तौर पे उठाया जाता था सिंधे साहब की कभी ये भूमिका नहीं रही है ओबीसी के आरक्षण को धक्का न लग लगते हुए मराठा समाज को आरक्षण देने की इनकी भूमिका है मतलब ओबीसी समाज, समाज हो या मराठा समाज हो इनमें कहीं भी झगड़ा नहीं होना चाहिए ये सरकार की भूमिका है आज भी जहरंगे पाटिल जो निकले हैं अब देखिए ये दो चार महीनों में जो आरक्षण का जो मुद्दा है वो पूरा अभी शॉर्ट आउट होते आ रहा है अभी आने वाले फेब्रुआरी के अधिवेशन में उसकी घोषणा करने वाले अभी सब जब दिया जा रहा है सब जब मिल रहा है सब स्टेप बाय स्टेप आज आ, बहुत सारे जगहों पर कुन भी लोगों को आरक्षण के सर्टिफिकेट दी जाते हैं और ये सब होने के बावजूद भी कुछ लोगों का ऐसा मानना है कुछ लोगों का ऐसा कहना है कि ये सब बनाव है या तो है ये ये सरकार नहीं करेगी राजकारण के लिए हम समाज के दो गुटों में झगड़ा लगाना नहीं चाहेंगे कभी भी नहीं चाहेंगे और इसलिए हमारा आरक्षण देने का तय है अब खुद एक महाभाग ने जरंगे पाटिल ये एक नाथ शिंदे और देवेंद्र फडनवीस के प्यादे है ऐसा कहा मैं तो उनको बोलूंगा कि ये जहांगी पाटिल ने अब उनके मुंह में थप्पड़ लगाना चाहिए वजह है कि तुम किसको क्या बोल रहे हो ढाई साल में उन्होंने कुछ नहीं किया एक कदम भी नहीं बढ़ाया और शरद पवार साहब की राजनीति ही ऐसी रही है दो समाज में लड़ा, लड़ाने के बजाय वो उसके ऊपर ही उनकी राजनीति की नैया चलते रही है कभी एक करने की उन्होंने कोशिश नहीं की इसलिए मैं जो आंदोलन करता है उनको भी बोलूंगा आप ये सब पॉजिटिव लाइन और ये आंदोलनकर्ताओं को सबको पता है सिर्फ ये काम सिंधे साहब ही कर सकते ये उनका आत्मविश्वास है लेकिन फिर ये आंदोलन चाल जो चालू किया है उसके अंदर बच्चे रहते हैं बूढ़े आदमी औरत रहती है कोई बीमार रहता है उनको तकलीफ ना होना चाहिए ये हमारी भूमिका है तुम्हारा आंदोलन है सरकार कहीं ही तुमको बाधा पहुंचाएगी नहीं सरकार तुमसे बात करने के लिए तैयार है आपका सिस्टम अंडर जो भी होगा आप जब भी बोलेंगे सरकार आपसे बात जरूर करेगी सरकार के कोई भी दरवाजे बंद नहीं है आपको पूरा समाधान सरकार करके देगी ये उनका हमारा कॉन्फिडेंस है इसलिए उन्होंने भी आंदोलन को क्यों निकाल रहे हो या तो कहाँ तक आपने को जाना है ये उन्होंने डिसाइड करना चाहिए यह उनका अधिकार है अगर आज मैं बोलूं कि आंदोलन रोको तो बोलेंगे हमको विरोध कर रहे हैं ऐसी विरोध की बात नहीं लेकिन लोगों को तकलीफ नहीं होना चाहिए ये उसका उद्देश्य है पहले दिन से आप देखिए सीएम साहब ने पहले उनका उपषण छुड़ाया था उसके पहले बहुत सारे मंत्रीगण गए थे बहुत सारे आमदार जाके आए बहुत सारे पार्टी के नेता जाके आए और हर टाइम उन्होंने जैसा जैसा सजेशन दिया वैसे चेंजेस भी किए अब कुछ चेंजेस जो है जो कायदे में नहीं बैठते वो करने की अगर कोशिश करेंगे तो आरक्षण का मुद्दा ये सफल नहीं हो पाएगा आरक्षण के लिए फिर लास्ट टाइम जैसा हुआ आरक्षण दिए एक हाथ से लिए एक हाथ से वैसा नहीं होगा आरक्षण देंगे वो टिकने वाला देंगे ये सरकार की कमिटमेंट है नहीं ये तीन बजे की जो बैठक है ये बैठक बैठक का एक ही धेय है कि जो महाराष्ट्र में जितने डिप्टी डिविजनल कमिश्नर है कलेक्टर्स है सभी अधिकारी उस एक्टिविटी से जुड़े हुए सभी अधिकारी वीसी पे सीएम साहब से बात करने वाले वहां का प्रोग्रेस देखने वाले और क्या क्या करना चाहिए क्या क्या डेवलपमेंट करना चाहिए ये सीएम साहब की तरफ से या तो वो अधिकारी की सूचना लेने के बाद उसके ऊपर चर्चा होकर फाइनल होने वाला है मतलब आज भी कंटिन्यू में कहीं नोंदी के मिल रहे हैं लेकिन किसी को सर्टिफिकेट नहीं दिए जा रहे हैं क्यों नहीं दिए जा रहे हैं क्या वजह है किस कहाँ रुकावट है वो सब जो भी स्पीड ब्रेकर है वो निकालने की कोशिश आज के विषय में होने वाली है इसलिए ये अलग मैटर है लेकिन सरकार आंदोलनकारियों से बात करने के लिए कभी भी तैयार है बेकूफ़ वाला बयान है संजय राउत का बयान मतलब उसको कोई कोई उसका मीनिंग ही नहीं होता मीनिंग है, वो है। वो पागल आदमी है वही जज है वही वकील है और वही आरोपी है तो ऐसे बात उनके तरफ ख्याल दे, देते दिया नहीं जाता आपको अगर अच्छा नहीं लगता तो सुप्रीम कोर्ट के दरवाजे खुले आप वहां जाके जो भी बकबक कर रहे हैं वहाँ कर अरे उनकी औकात है किस, कि, किस, किस कहा वो तो ये भी कहेंगे नहीं नहीं वो सब हो गया लेकिन वो साहब के साथ चाय क्यों नहीं पिए हमारा इंसल्ट किए ऐसा बोलने वाले वो कम नहीं करेंगे बेकूफ आदमी के आदमी नहीं लगना चाहिए वैसे बेकूफ वाले बयानबाजी करता है देश का पंतप्रधान है जग भर में उसका जो नाम हुआ है वो ऐसा नहीं हुआ है और यू नो ये, ये बेवकूफों ने खुद की पार्टी को डुबा दिया है डुबाने वालों को कोई उसके मायने नहीं रखती और उसका वैल्यू जीरो होता है, सर, ने ने कहा है कि बाला साहब तो का योगदान महाराष्ट्र के राजकारण में देश के राजकारण में सबसे बड़ा रह चुका है बाला साहब को कोई ना भुला सकता है ना उनका कोई अपमान कर सकता है बाला साहब की जो शिवसेना थी वो जो डुबाने का काम जिसने किया है उसके खिलाफ लोग हैं बाला साहब के खिलाफ ना थे ना रहेंगे मेरे मेरे है सरकार घर में बैठी नहीं है जैसे ढाई साल बैठी थी वैसे बैठी नहीं है अभी जो दावत से जो इन्वेस्टमेंट हो गई वो भी उनको बुरा लग रहा है तीन ला, तीन चौपन लाख हजार कोटी की जो इन्वेस्टमेंट आई है इतना बड़ा आंकड़ा मेरे को लेने के लिए भी तकलीफ होती है अब वो वो उनको पता नहीं उनकी सोच ऐसी है कि महाराष्ट्र का पैसा बाहर जाना चाहिए जैसे वो करते हैं कहीं लंदन में जाए कहीं श्रीलंका में जाए कहीं सिंगापुर में जाए ये जो पैसे जो कंटेनर लेके गए उनको महाराष्ट्र में आने वाली इन्वेस्टमेंट अच्छी नहीं लगती है कहाँ घोटाला हुआ है ये मैं उनके दिमाग पे क्या क्या असर हुआ पता नहीं है। टेंडर कम निकलने वाल, वाला पच्चीस को अभी टेंडर भरा ही नहीं गया तो घोटाला हो चुका है अरे टेंडर की डेट है कि कुछ है कि नहीं डेट उसमें वो तेईस या पच्चीस तारीख कुछ उसके टेंडर की डेट है अभी वो टेंडर फाइनल नहीं हुआ और घोटाला हो चुका है मतलब जो खरीदे भी नहीं है उसके ऊपर घोटाला हो चुका है ऐसे बेवकूफ वाले आरोप ये लोग करते हैं और वो उनको लगता है कि हम बहुत अच्छे विचार के हैं देश को बचा रहे और कारपोरेशन के घोटाले जो किए उसके इन्क्वायरी के बारे में कुछ नहीं बोलते सर, एकीकडे ठाकरे गट आणि उद्धव ठाकरे स्वतःसाठी लागतात तर दुसरीकडे भास्कर जाधवांनी चिपळूणमध्ये एक वेगळा कार्यक्रम घेतलेला त्यांनी राम मंदिर सोहळ्याचा कार्यक्रम तो मध्ये साजरा करणार सुद्धा आहेत आणि ते सोळा पार पडायला उद्धव सोबत संध्याकाळी येतील कदाचित पण सकाळी ते मोदींची जे आयोजन आहे त्या अनुषंगाने सोळा करताना पाहिलं मिळतो भास्कर जाधवला रामाच्या नावाची ताकद माहिती राजकारणामध्ये अनेक दिवस सर्वसामान्य माणसाशी जोडले गेले तो कार्यकर्ता आहे म्हणून ते महत्व कुठं कमी झालेलं त्याला त्यांना सुद्धा चांगलं वाटणार नाही जेव्हा भारतातली पूर्ण जनता राम मंदिराच्या आनंद सोहळ्यात जायला इच्छुक आहे त्या टायमाला जे जे विरोध करतील त्यांचं रामनाम सत्त होईल आणि त्याच्यामध्ये आपला नंबर नसावा ही भास्कर जाधवची भूमिका आहे मोदीच्या प्रत्येक आव्हानाचा प्रभाव पडतोस <laughs> त्यांच्यावर काय सर्वांना पडतो म्हणून या येणाऱ्या लोकसभेमध्ये तुम्हाला त्या आव्हानाचा प्रभाव आता काही दिवसांत जाणवेल आणि आता नो एंट्रीचा वोट लावा तर मग आमची फजिती पवची होईल असं दिसायला लागलं थँक्यू <laughs> शर्वरी सबस्क्राईब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतात